नमस्कार, Nagpurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत फ्लॉवर, बटाटा आणि मटरची भाजी. त्यासाठी आई तुम्हाला फ्लॉवर बटाटा भाजी ही बनवून दाखवणार आहेत.
हे मी गरम उकळतं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकत आहे. त्यामुळे मी फ्लॉवर घालते आहे, जेणेकरून त्यातले बारीक किडे वगैरे असतील ते निघून जातील.
हां, बोला.
गरम पाण्यामध्ये मी फ्लॉवर टाकला आहे, बटाटे, त्याच्यासाठी हिरवी मिरचीचा ठेच्यासारखं वाटून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, टोमॅटो, एक कांदा, हे फ्रोझन मटार आहेत, राई, जिरे, गरम मसाला, मीठ, हिंग आणि हा थोडा काळा मसाला ह्या फ्लॉवरसाठी वापरणार आहे. आता मी तेल घालत आहे. मी तीन मी तीन पळी तेल घेतले आहे. तुम्हाला लागेल तर तुम्ही अजून घेऊ शकता. हे हिंग टाकत आहे, राई टाकत आहे. राई तडतडली की कांदा टाकणार.
होतं, हां.
कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे.
हं.
कांदा चांगला लाल झाला आहे, त्यात मी अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. हिरवी मिरची पण थोडी मी घेतली आहे. आता छानपैकी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा एकजीव झालेले आहे. त्यामध्ये मी आता टोमॅटो घालते आहे.
हं.
टोमॅटो चांगला परतला आहे. त्यामध्ये आता मी थोडा तो नरम होण्यासाठी झाकण ठेवत आहे दोन मिनिटे. टोमॅटो होत आला असेल, बघा छानपैकी तो बारीक चांगला एक परतून झाला आहे, शिजला आहे. त्यामध्ये आता मी मीठ टाकते आहे, लाल तिखट, हळद आणि हा घरगुती मसाला काळा, ह्यालाही चांगला परतून घ्यायचे. ह्यालाही थोडे वाफ घेऊया. मसाल्यामध्येच मसाला छानपैकी फ्राय झाला आहे, सुगंध पण येत आहे. त्यामध्ये मी बटाटे सोडत आहे. बटाट्यांना सुद्धा मी दोन मिनिटं वाफ काढून घेते आहे, कारण की बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. बटाटा बटाटा हा नरम होईपर्यंत दोन मिनिटे लागतील, तोपर्यंत आपण फ्लावर काढून घेऊया गरम पाण्यातून. बटाटा जरा नरम होण्यासाठी मी थोडं पाण्याचा हपका मारित आहे. किती घालू साधारण पाव? बटाटा थोडा शिजण्यासाठी मी थोडं वाफेवर करत आहे, त्याच्यावर पाणी टाकत आहे.
हां,
बटाटा आता चांगलाच नरम झालाय, अर्धे कच्चे चांग चांगले शिजले आहेत. आता मी मटार टाकत आहे.
चला बोला.
मटार छानपैकी परतला गेलाय. आता त्यामध्ये मी फ्लावरही टाकत आहे. फ्लावर बटाटा छानपैकी फिरवून घ्यायचा.
थोडा पाण्याचा हक्का मारायचा आहे. छानपैकी कलर रंग आलेला आहे भाजीचा. आता ही आपण वाफेवर शिजवून घेऊया. मी आता ह्याच्यावर ताट ठेवले आहे आणि त्यात पाणी ठेवले आहे, म्हणजे ती वाफेवर स्लो ह्याच्यावर छानपैकी शिजेल. आता बघूया पा वाफेवरती किती शिजली आहे. तिला फिरवून घेऊया. छान वाफ कोंडली आहे. थोडं अजून आपण नॉर्मल झाकण ठेवून दोन मिनटं ठेवूया. भाजी आता पूर्ण शिजली आहे. छान सुगंध येत आहे. थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि अजून थोडे झाकण ठेवते आहे, सुगंध येईल तिच्यासाठी. भाजी खूप छान झाली आहे. तिला थोडं सर्व करून घेऊया. आता खूप छान भाजी झाली आहे. तिला आपण आता गार्निशिंग करून घेऊया. हॅलो, आता ही सुंदर दिस हॅलो, अगदी छान दिसत आहे. आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.